नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक कैलासवासी बबनराव गणपत पाचुंदकर आज यांच्या दावणीवरती आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा शंकर बैल कालच झालेल्या कुरुळी घाटामध्ये 2020 बैलगाडा शर्यत होती, तिथंच ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला आहे आणि तो टॉप तीन मध्ये होता. तर शंकरचा थोडक्यात इतिहास आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला.
धनंजय ज्ञानेश्वर पाचुंदकर.
बैलगाडा क्षेत्रात आपले पदार्पण कधीपासून आहे? हा नाद कधीपासून लागला आपल्याला?
बैलगाडा क्षेत्रात ह्या गोष्टीला जवळजवळ 17-18 वर्ष झाले आम्हाला. म्हणजे आमच्या जवळ 3-4 पिढ्या गाड्यातलेच आहे, पण आम्ही वैयक्तिक आलेलो 17-18 वर्ष झाले ह्या गोष्टीला.
जुनी बैल कोणती होती आपली?
जुनी बैल, जुने आमच्या जर वडिलांच्या काळात माझ्या जर हौशा, आरशा, बनशा होता एक. म्हणजे ही जी बैल होती ना, ही खूप नावाजलेली होती. आणि आमच्या नंतर आमच्या काळामध्ये एक बाबडे होता बोर मैसुरे म्हणून, त्याच्यानंतर बंदुक्या होत्या, किसना होता, ही अशी बैल होती भरपूर चांगली बैल होती आमच्याकडे.
दादा आपल्या दावणीचा थोडक्यात परिचय द्या आम्हाला.
ही आमच्या दावणीची पहिली गोडी, म्हणजे याच्या आधी आमच्या गोडी होती भरपूर. म्हणजे आम्ही ज्यावेळेस गाडा दामटायला लागल्याच्या नंतर आम्ही एक शिंगी घेतली होती एक 8,500-9,000 रुपयाला. ही गुणामध्ये सगळ्यात जास्त चांगली आहे आणि भरपूर दिवस पळाली. आता आम्ही फक्त बैल जोडण्यासाठी तिचा उपयोग करतो.
आणि हा शंकर बैल कालच्या कुरुळी घाटाचा फायनलचा मानकरी. आणि आत्ता हा गोरा घेतलेला आहे आम्ही शंभू म्हणून. आता हा पण कांड्यावरती ना एकच गाड झालाय, पण भरपूर पळालाय, म्हणजे भरपूर स्पीड आहे त्याला. असं स्पीड आम्ही आतापर्यंत गोऱ्याला कुठलेच नाही बघितलं, एवढं स्पीड आहे याला. ही गुढी आम्ही 2 वर्षापूर्वी घेतली होती. आमचे बाबाजी साहेबराव पाचुंदकर यांच्या दावणीला आम्ही तिकडे ठेवली होती, पण भाऊ गेल्याच्या नंतर आम्ही इकडे आणली मी माझ्याकडे. हा मॉर्गन बैल, हा आम्ही बैलगाडी चालू झाल्याच्या नंतर 2.5 लाख रुपयाला बैल आम्ही इथं शिंदेवाडीतून हा गोरा पळताना बघितला होता, त्यावेळेस आम्ही हा घेतला होता. हा 20 फुटाहून सगळे गाठ याची 20 फुटाची जाकी. आणि ही गोडी आम्ही 1-1.5 वर्ष झाली आणलेली. आमच्या मेवण्यांकडे गोडी होती, त्यांच्याकडे त्या गोडीला एक शिंगी झाली होती. ती शिंगी ही मारवाड जातीतली शिंगी आहे, ती आम्ही त्यांच्याकडून घेतलेली.
बंदीच्या आधी कोणती कोणती बैल होती दावणीला?
बंदीच्या आधी बंदुक्या होता, किसना होता, बबडे होता, त्याच्यानंतर अशी अनेक बैल होऊन गेली आमच्याकडे, पण सगळी टॉपची बैल होती.
बैल जुगलबंदीमध्ये पळत होती का कशी होती?
नाही नाही, आमची सेपरेट होती सगळी, सेपरेट.
सेपरेट बारी होती.
आता आम्ही बंदीच्या नंतर म्हणजे बंदी उठल्याच्या नंतर आमची जुगलबंदीत राहायला लागली, कारण प्रत्येकाकडे काय अशी काय म्हणजे चालू ज्या बंदीच्या उठल्याच्या नंतर प्रत्येकाकडे अशी सेपरेट सेपरेट बैलांचं नियोजन काय जुळत नाही. आणि टॉपला जर जायचं असेल तर असं एक एक बैल बाजूला काढूनच पुढे जावं लागेल.
आता बंदीनंतर तुम्ही शंकर बैलाची खरेदी केली का?
शंकर बैलाची खरेदी आम्ही, असा एक गोरा होता बारीक, आमचा एक मावस भाऊ आहे सुरेश गवारे म्हणून, त्यांची मैसुरीची खेप आली होती रोखलला, तिथं आम्ही 1.5 लाख रुपयाला हा गोरा घेतलेला आहे.
आदत वयात घेतला होता.
लय खूप छोटा होता, असा एवढा बच्चा होता, आता हा इथं तो
मग दावणीला आल्यानंतर ना कसं होतं पुढचं नियोजन?
त्याचं मग तो पळायला लागला, त्याला आम्ही पुढे कांड्यावर आमटायला लागलो. तो आम्ही 2.5 लाख रुपयाला बैल घेतला पलीकडचा. 2.5 लाख रुपये मग आम्ही याचं त्याचं कांड केलं. कांड केल्यानंतर मग आम्ही ते चिखलीच्या वगैरे महापौरांची जी यात्रा झाली त्या यात्रेमध्ये हे कांड आमचं टॉपला होतं पहिलं.
कांड्यावर कोणत्या खांदी पळत होता शंकर?
कांड्यावर डाव्याच खांदी पळत होता, ते उजव्या खांदी पळत होता. उजव्या डाव्या दोन्ही पण नाव वाटला, पण नंतर आम्ही जोला घेतल्यानंतर उजव्याच खांदी घेतला आम्ही.
जुकटात घेण्याचं कधी ठरवलं?
जुकटात आम्ही इथं करड्याची यात्रा केली, आमच्या पाहुण्यांची यात्रा आहे, सूरज जगदाळे वगैरे यांची यात्रा आहे, त्यांचा खूप आग्रह असल्यामुळे आम्ही तिथं बैल नेले. बैल नेल्यानंतर आम्ही तिथं पहिल्यांदा आम्ही जोत घेतला होता. जोत घेतल्याच्या नंतर मग आमचे जोडीदार आहे आमचे अतुल शेठ वाडळे यांचा एक मुरली आहे. म्हणजे हा बैल जे तालमी जे तयार झाला तो फक्त ह्या मुरल्या तो, कारण आदत वयामध्ये तो 4 दाता बैला संघ पळाला गेल्या वर्षी खूप, आणि असे म्हणजे भरपूर घाट झाले की आम्ही घाटाच्या राजाला त्या बैलाबरोबर राहिलो.
पहिली बारी कुठं भिडवली होती त्यांनी?
पहिली बारी आमची मला वाटतं आपण याला रेटवडीला दुसऱ्या वर्षाला आम्ही तिथं होतो. हो, 11:32 झाली होती तिथं. तो घाट म्हणजे 2 दिवसात सगळ्यात आतून आम्ही घाटाच्या राजाला राहिलो तिथं रेटवडीला, गणपती फेस्टिवलच्या नंतर मला वाटतं तिथंच.
शंकर दावणीला आल्यानंतर ना कोणकोणत्या या बैलांबरोबर पळाला?
शंकर दावणीला आल्याच्यानंतर पहिला पळाला मुरल्या संघ, अतुल शेठ बाडा यांच्या संघ. त्यांच्यानंतर त्यांचं ना बैल दुसरीकडे पाहायला लागल्यानंतर आम्ही एक भंडारे मामा म्हणून आहे त्यांच्या संघ काही दिवस दामाटला. त्याच्यानंतर विकी गावडे म्हणून आहे, आम्ही वडगाव कांदळीला तिथं आम्ही याच्यावर सेपरेट बारी झाली होती त्यावेळेस तिथं. मग त्याच्यानंतर याचा बंटीराजे चौधरींचा तो पुष्पा संघ दामाटला. पुष्पाच्या नंतर मग आता तो बोराड्यांचा घेतलेला बरण्यांचा तो बबड्या, आणि बबड्याच्या नंतर आता वारंगे मामांचा चिकण्या, आणि मध्ये याच्या संघ पण दामाटला आम्ही आपले दिलीप नाना भरण्यांच्या सस्या संघ दामाटला. आणि शेटे साहेबांचा संघ मेजर संघ पण दामाटला आणि काट्यांच्या हरण्याबरोबर पण दामाटला आम्ही. याला साहेब केसरी टायमाला हरण्याबरोबर पण होता तो. त्याच्यानंतर संपत शेठ खेडकर यांचा बंदुक्या, तो बी त्यांची 3-4 यात्रेला ती आमची जुगलबंदी झाली तिथं, ती पण चांगली झाली. आम्ही तर इथं पाबळला वगैरे घाटाच्या राजाला वगैरे राहिलेलो सेपरेट.
जवळपास म्हणजे टॉपच्या बैलांबरोबरच पळाला शंकर.
सगळ्या टॉपच्या, सगळ्या जेवढी बैल पळाली ती सगळ्या टॉपच्याच बैलांच्या बरोबर पळाल्या.
आता 2 दिवसापूर्वी कुरुळीची जी यात्रा होती 2020 बैलगाडा शर्यत, आपला शंकर बैल तिथं 1 नंबर फायनल ट्रॅक्टरचा मानकरी ठरला. तर वारंगी मामा बरोबर कसं काय नियोजन होतं तुमचं?
वारंगे मामा बरोबर नियोजन असं होतं की आम्ही त्यांचं तिसरं वर्ष इथं दावडीला होतं. त्यांनी त्यांचा तो ओम्या बैल आजारी होता, त्याला निमोनियाचं काहीतरी इन्फेक्शन झालेलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केला. फोन केल्यानंतर आम्ही आपलं सरळ म्हणलं चला चांगल्या माणसाबरोबर बैल जुपतायची आणि एक मोठ्या माणसाचं नाव आहे, मग त्यासाठी आम्ही निस्वार्थीपणाने आम्ही तिथे त्यांना तिसऱ्या वर्षाला आम्ही बैल दिला. आमचा तिथे घाटाचा राजा पण झाला आणि फायनल पण झाली सेपरेट तिथं. तिथून पुढे आमचं नियोजन लागत गेलं, मग आम्ही कुरुळीचं नियोजन केलं तिथं त्याच बैलाबरोबर.
कुरुळी घाटात किती झाली पहिली फेरी आपली?
कुरुळीला पहिली 72 झाली होती, 44 झाली ती, 11:44 पहिली झाली आणि सेमीला 11:72 झाली आणि फायनलला 11:40 झाली.
1 नंबर ट्रॅक्टरचे मानकरी, त्याबद्दल काय सांगसान आज?
काय आता सगळी बैलाची कृपा, तो म्हणजे देवच आला आमच्या थोडक्यात असं म्हणावं लागेल. कारण आमच्याकडे असं एक हौशी एक बैल होऊन गेला, बनशा होऊन गेला, एक बंदूक एक होऊन गेला आमच्याकडे, तसा हा शंकरी आणि घेतलाय पण त्याला तो शंकराच्याच गावातून आम्ही तामिळनाडूतून आणलेला आहे त्यांनी आमच्या मावजवाने.
बैलाची जात कोणती ती?
तो बेरड मैसूर आहे.
काल कुरुळी घाटामध्ये फायनलला जवळपास 40 ते 42 बाऱ्या घेतल्या होत्या आणि पहिला राऊंड जवळपास 60-65 बाऱ्या होत्या. तर नियोजन आधी कसं केलं तुम्ही, का कसं वाटलं की ज्यावेळेस तुमची बारी आली मेगा फायनलला फायनलला काय वाटत होतं नेमकं मनामध्ये?
वाटण्याचं असं काय नाही, बैलांचा विश्वास होता, कारण आमची बैल आहे ना पहिल्या राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडला जास्त चिडतात, त्याच्यामुळे बैलांचा विश्वास होता आमचा, आम्हाला अंदाज होता त्या गोष्टीचा, सगळ्या गोष्टी एक होऊ शकते इथं त्या पद्धतीनं.
शंकरचा किती नंबरला होता टोकन
तो 19 नंबरला होता
फायनलला, सेमीला, फायनलला?
सेमीला,
फायनलला 13 नंबर.
13 नंबरला होता फायनलला.
आता झुपण्याचं नियोजन कसं होतं घाटामध्ये? सुट्टीला वगैरे कोण होतं?
सुट्टीला मीच असतो स्वतः.
नाही नाही, सुट्टीला हाच बैल आहे ना आपला.
नाही नाही, हा जुपणीवच आहे.
झुपणीला सुट्टीला हाच
हो, सुट्टीला हाच बैल असतो, तो जुपून उभा असतो चिकण्या.
झोपून असतो, हा सुट्टीला आहे.
नियोजन कोण करतं सगळं?
नियोजन हे आमचा पुतणे आहे, हे नियोजन असतं सगळ्यांच्याकडं.
दादा नमस्कार,
नमस्कार,
परिचय द्या आपला थोडक्यात.
अमोल पाचुंदकर.
कसं होतं शंकरचं नियोजन कुरुळी घाटामध्ये?
चांगलं होतं.
नियोजन सगळं तुम्हीच केलं होतं. वारंगे मामांचं आणि तुमचं नियोजन कशा पद्धतीने केलं तुम्ही?
आमचे मावस भाऊ आहे विशाल डमाले, त्यांनी नियोजन लावून दिलेलं होतं.
तुम्ही पहिल्यांदाच झोपला त्याच्याबरोबर का? का आधी दुसऱ्यांदा?
दुसऱ्या आधी पहिल्या दावडीत झोपला.
दावडील झोपला नंतर तिथं. तर कसं सांगसान बैलाचा स्वभाव वगैरे?
स्वभाव एकदम शांत आहे दावणीला आणि घाटात पण एकदम शांत आहे.
आता सुट्टी झाल्यानंतर ना तळातलं स्पीड कसं आहे त्याचं?
तळात स्पीड चांगलं आहे त्याला,
वरती वरती
वरती पण स्पीड जास्त आहे. जसं जसं तळातून पुढे जाईन तसं तसं स्पीड वाढतं त्याचं.
एका पट्टीतच तो चालतो.
हा एका पट्टीत कडे धरून तो चालतो.
टॉपची जुगलबंदी कोणाबरोबर झाली त्याची?
टॉपची जुगलबंदी तसं वारिंगे मामा, शेटे सभापती, बरण्यांबरोबर आणि बारण्यांबरोबर आणि गणपती विष्णू खेडकर बंदूकबरोबर.
सर्वात जास्त कोणत्या बैलाबरोबर पळाला?
सर्वात जास्त मुरल्याबरोबर, अतुल शेठ बाडळ यांचा मुरल्याबरोबर पळाला सगळ्यात जास्त.
याच्या बावडे याच्याबरोबर मुरल्याबरोबर
शंकरचा आम्हाला एखादा अविस्मरणीय क्षण सांगा.
शंकरचा अविस्मरणीय मन रामलिंग, रामलिंगचा क्षण अविस्मरणीय आहे आणि कालचा पण तो आहेच, काही विषयच नाही. पण तो आदत वयात जो पळाला त्यावेळेस, कारण त्यावेळेस तो टॉपलाच पळाला. आदत वयात असा गोरा कुठलाच नाही पळाला आमच्या धावणीला. म्हणण्यापेक्षा मी आता पाहतो ना, आदत वयात बरीचशी शेवट शेवट जाऊन वासरं संपतात, पण हा वास हे गोरा पळाला शेवटपर्यंत पळाला आणि सगळ्या टॉपलाच पळाला तो.
आता दाताला कसं आहे?
दाताला आता दात लावले त्याने, 2 दात झाला आता तो.
काल कुरुळी घाटामध्ये जवळपास 40 ते 42 गाडी होती, त्यामध्ये पण तुम्ही टॉप 3 मध्ये राहिलाय, त्याबद्दल काय सांगसान?
त्याबद्दल काय सांगायचं, सगळं श्रेय त्याचंच आहे आता.
सगळं श्रेय त्याचंच येतो, कारण असं राहायचं सोपं नाही एवढं सगळ्या गोष्टी. पुणे जिल्ह्यामध्ये एवढं टॉप 10 मध्ये राहायचं म्हणजे एवढं सोपं नाही, स्पर्धा मोठी ती.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला.
मी धीरज दंडवते, मी पाचुंदकरांचा मेहुणा आहे.
काय सांगसान शंकर बैलाबद्दल, काय सांगसान?
शंकर आदत वयापासून 17 सेकंदापासून गेली सुरुवात आहे, परंतु संत गतीने परंतु आज तो यशाच्या अतिशय उच्च शिखरावरती आहे. काल कुरुळीच्या घाटामध्ये आत्तापर्यंतच्या रेकॉर्ड ब्रेकमध्ये त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त आतून बारी असं कुरुळीच्या घाटात टाकलेली.
दावडी घाटात वारंगे बरोबर नियोजन कसं झालं?
दावडी घाट वारिंग मामांचं तिसरं वर्ष होतं, मामा आजारी होता आणि विशाल डामाले जे पाहुणे आहेत, विशाल डामालेंचं न वारिंग मामाचं त्यांचे चांगले संबंध असल्या कारणानं तो त्या तशा पद्धतीने नियोजन लागलं. अमोल आप्पांना विचारपूस केल्याच्या नंतर त्या ठिकाणी नियोजन झालं. पहिल्या फेरीला दिवसभर घाटाचा राजा बारी राहिली 11 सेकंद 16 मिलीला आणि 2 नंबरची सेपरेट फायनल त्या ठिकाणी दावडीमध्ये झाली.
त्याच घाटामध्ये वारंगे मामाचा ओम्याचा एक विक्रम होता, तो विक्रम तिथं तोडला वाटतं.
हां, वारिंग मामाची आत्तापर्यंत त्या घाटामध्ये एवढी आतून बारी ओम्यावरती पण झाली नव्हती, परंतु चिकण्या आणि शंकरचं नियोजन झाल्यामुळं ती बारी झाली. शंकर हा तसा त्याच्या बाजूने एकदम भिंतीला खेटून पळतो, पब्लिकला खेटून पळणारा बैल, आणि चिकण्याला मध्ये ज्यावेळी जागा मिळाली त्यावेळी शंकरची बाजू आणि चिकण्याला मध्ये मिळाली जागा, त्याच्यामुळं अप्रतिम जोकार झालं. दोन्ही बैलांची सात शेवटपर्यंत राहिली आणि रेकॉर्ड ब्रेक गाड्या वारिंग मामाचे नाव त्या ठिकाणी दावडीमध्ये पाहायला मिळालं.
फायनलला काय अपेक्षा होती, कितीपर्यंत आलं पाहिजे होतं गाड्या?
कुरुळीमध्ये पहिल्या फेरीला 11:44 बारी झाली होती, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी गाड्या मास्टर गाड्या लागलं नव्हतं, परंतु हातातल्या गाड्यावरती ती बारी 11:44 सांगितली गेली आणि सेमी फायनलला थोडं ऊन होतं, बारी 11:72 झाली होती, परंतु थोडं शेरवळात शंकर हा 100% अतिशय स्पीडने पळतो हा इतिहास होता, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा होती 11:40 11:50 पर्यंत बारी येईल, परंतु ज्या पद्धतीने अपेक्षा धरली होती त्या पद्धतीने शंकरनी त्याचं काम केलं आणि त्याला चिकणे साथ मिळाली आणि बारी म्हणजे अपेक्षेप्रमाणे बरोबर 11:40 सेकंद गाड्यामध्ये आली.
तुम्ही एखाद्या घाटात पाहिलेला त्याचा अविस्मरणीय क्षण?
ज्यावेळेस सुरुवातीला बैलाला बैल लागत नव्हता, बैल एक टॉपचा बैल लावलेला होता आणि ना मुरल्याचं थोडंसं नियोजन बदलल्यामुळं त्यानंतर पुष्पाबरोबर नियोजन झालं आणि वडगाव कांदळीच्या घाटामध्ये ज्यावेळेस पुष्पाबरोबर झोपला गोडेगावला, त्यावेळेस कांड्यावरला बैल एकदम ऐनवेळी आलो टायमिंगला सुटला आणि कांड जागेवर त्यांना आडं आलं होतं, परंतु शंकरनी कट काढून तिथं बारी मला वाटतं 11:49 11:58 गोडेगावच्या घाटामध्ये त्या ठिकाणी बारी केली होती.
एकदम बाजूला पुष्पाला ढकलून बैलांना साईड टाकून अप्रतिम त्या ठिकाणी गाड्या केलं होतं, ज्या ठिकाणी ते रेकॉर्ड गाड्या होतं.
शंकरला खुराक काय असतो आता?
खुराकामध्ये पेंड, गव्हाचं पीठ आणि उडीद उडीद डाळ असते. आणि सगळ्यात जास्त भर म्हणजे पाचुंदकर परिवाराचा 4 पिढ्याचा गाड्याचा इतिहास आहे का बैलाच्या खाद्यामध्ये चारा म्हणून गाजराचा जास्तीत जास्त उपयोग ती मंडळी करतात. आणि क्षेत्र भरपूर असल्यामुळं वाळी वैरणमध्ये ज्वारीची जी बांड आपण म्हणतो त्या बांडीचा जास्तीत जास्त चाऱ्यामध्ये त्याचा वापर केला जातो. त्याच्यामुळे बैलाची जी तब्येत आहे ती मेंटेन आहे आणि अंगामध्ये जो स्थूलपणा आहे तो अजिबात नाही. बैल अतिशय 12 महिने चपळ अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
मोकळ्या वेळात कसा असतो व्यायाम त्याचा?
मोकळ्या वेळामध्ये एक 8 दिवसामधून बैल गोळी मागं चालवायला नेणं, त्याच्यानंतर एका डांबावरती एका डाव्यानं मातीवरती बांधणं. मोकळ्या वेळामध्ये ज्यावेळेस घाट आता गॅप आहे बैलाला त्या पिरियडमध्ये बैलाला अशा पद्धतीनं रोटेशनला ठेवतात ते.
स्वभाव कसा आहे घरचा स्वभाव? घाटात गेल्यावर कसा असतो?
घरी पण बैल एकदम शांत आहे. घाटात गेल्यानंतर आमचे धनुशेठ जे आहेत ते एक हाती बैल धरतात, दुसऱ्या माणसाची गरज लागत नाही. आणि वैशिष्ट्य निशाण संपल्याच्या नंतर बैल 50-50 फुटाच्या पुढं आळ्यात सुद्धा जात नाही, एवढा म्हणजे शिस्तप्रिय असलेला बैल आहे. त्याचं वैशिष्ट्य आहे का निशाण पडल्याच्या नंतर तो बैल अजिबात सुद्धा पुढे पडत नाही, एनर्जी वेस्टेज घालवत नाही आणि घाटात एका हातावरती धनुष्य त्याला झोपतात.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
अतुल नंदकुमार बादळे, वाघुली.
आता आपला मुरल्या बैल होता, मुरल्या बरोबर शंकर पळालेला आहे. खऱ्या अर्थानं काय सांगसान त्यांच्याबद्दल?
मुरले आणि शंकर 12 महिने सावड चालली ती आमची. भरपूर घाटात आम्ही एकत्र केले.
शंकरला खऱ्या अर्थाने घडवलं ते आपला मुरल्या बैलाने. तर मुरल्या कुठनं घेतला होता आपण?
मुरले आम्ही सुरेश मामा गावारांच्या खेपातून घेतला होता. शंकर जिकडून आणला ना तामिळनाडूतून, तिकडूनच घेतलेला आहे.
हे नियोजन कसं होतं तुमचं?
नियोजन दोन मामांना आम्हीच लावित होतो. बंटी, आमचा बाचा किरण जाधवराव, आम्हीच पोरं लावित होतो सगळं नियोजन. दत्ता पाचुंदकर, आम्ही सगळेच.
काल खऱ्या अर्थाने शंकर कुरुळी घाटामध्ये टॉप 3 मध्ये राहिलेला ट्रॅक्टरचा मानकरी झालाय. काय सांगसान त्याबद्दल?
कुरुळीच्या घाटात एक नंबर फायनल झाले. आनंद तर फार झाला आम्हाला सगळ्यांनाच, ग्रुपला सगळ्यांनी आनंद सही हे केला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव काय?
निशांत बालाजी लवटे.
कसं काय लागलंय बैलगाड्याचा नाद, कसं काय लागलाय तुला?
मी पहिले गावात राहत होतो. इकडं आम्ही जागा घेतली, घर बांधलं, तेव्हा ओळख झालती, तेव्हा मग तेव्हापासून नाद लागला.
मग शंकर बैला बरोबर घाटात येतो का तू?
हा, रोज.
प्रत्येक घाटात असतो?
प्रत्येक.
शाळा बुडून येतो का तसंच येतो?
कवा कवा शाळा बुडून पण.
आता कितवीला आहे शाळेत तू?
आता 10वी झाली, आज रिझल्ट होता.
आता मग एवढ्या वयामध्ये, कमी वयामध्ये बैलगाड्याचा नाद लागलाय, कसा आहे हा नाद?
हा नाद बाकीच्या नादापेक्षा बरा आहे.
चांगला आहे म्हणजे.
हा.
आता बैलांची देखरेख वगैरे कसे करता तुम्ही? शाळेतून आल्यानंतर नियोजन कसं असतं तुमचं?
काय आल्यावर पाणी बिनी पाजायची, खायला टाकायचं, मग आत बांधायची.
सकाळी उठल्यानंतर नको?
उठल्यानंतर न रतीब चारायचा, कडब्याची पिंडी टाकायची, मग 12 वाजता पाणी पाजायची आणि परत आत घ्यायची.
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील ना?
हा.
मग आता संपूर्ण उन्हाळा बैलां मागच.
हा.
कोण कोण असतं तुम्ही सगळी?
दोन मामा, दत्ता, अमोलाप्पा, नाना सगळेजण असतात.
मग तुमचे मित्र परिवार कोण असतं बारकांची पोरं?
बारकांली कोण असतात.
तू एकटाच?
एकटा आणि माझा बंधुराज आहेत एक, ते असतात.
एक जुनाट गाडा मालक नामदेव साहेबराव पाचुंदकर आज त्यांच्या नावाने बारी पळत होती. आज खऱ्या अर्थानं शंकरची खरेदी त्यांनीच केली होती. आता 2 महिन्यांपूर्वी एक प्रकारे त्यांचं निधन झालं. तर शंकरने एक प्रकारे त्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे का आता?
100% केलेले. भाऊचं स्वप्न होतं की आमच्या परिसरामध्ये भरपूर गाडे, पण आमचं एक स्वप्न होतं की आम्ही वरती जाऊन चांगल्यापैकी मोठं नाव करावा, हे असं त्याचं स्वप्न होतं भाऊंचं आमच्या. आणि ज्यावेळेस हा बैल घेतला त्यावेळेस स्वतः भाऊ माझ्या संघ होते, आम्हीच दोघांनी बैल घेतला तो, आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. परमेश्वराच्या कृपेने ह्या गोष्टी नको व्हायला होत्या त्या झाल्या, म्हणजे ते दुर्दैवी सगळ्या गोष्टी इथे.
कसा होता भाऊंचा स्वभाव? कसा होता?
भाऊंचा स्वभाव अख्ख्या तालुक्याला नाही जिल्ह्याला माहिती आहे. तो माणूस एकदम हसरा चेहरा, विनोदी, कोणाच्या म्हणजे हे नाही, भरपूर रॉयल माणूस, असा माणूस परत होणे नाही. मी स्वतः एक जरी भाऊंचा एक पुतण्या जरी असलो तरी मला एक मुलासारखं मानत होते ते. इतके वर्ष आम्ही गाडा मारला, माझ्या कंटिन्यू 10 फुटा मागं पुढं असायचे ते बैल झुपताना, आणि 24 तास माझ्या संघ होते ते. त्याच्यामध्ये सांगण्याच्या गोष्टी ते वेगळ्या सगळ्या भाऊंच्या. आणि गाडा क्षेत्रामध्ये ते म्हणजे सभापती नावाने ते ओळखले गेले.
शंकरच्या आतापर्यंत किती फायनल झाले असन? घाटाचा राजा किती ठिकाणी असन?
शंकरचे आतापर्यंत 30-40 फायनली कमीत कमी झालेले आहे, कारण तो 3 वर्ष झाले बैल, 2-2.5-3 वर्ष झालेले बैल पळतोय टॉपमध्ये. म्हणजे आदत वयापासूनच तो फायनल येते कंटिन्यू आम्ही. आणि घाटाच्या राजा ठिकाणी चांगल्या चांगल्या ठिकाणी घाटाच्या राजा राहिला जातो.
किती ठिकाणी टू व्हीलर भेटले असन?
टू व्हीलर आता म्हणजे आम्हाला टू व्हीलर साहेब केसरीला एक झाली, असे 5-6 टू व्हीलर झालेले आहे मेन आम्ही. पण आम्ही आमच्या जुगलबंदीत असल्यामुळे आम्ही टू व्हीलरचा लय विचार नाही केला. आम्ही फर्स्ट टाइम आता एक टू व्हीलर फक्त तेवढी घेतली.
भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत बंदीनंतर ना जाधववाडी येथे भरली होती, तर त्या ठिकाणी शंकर होता का आपला?
शंकर होता ना, शंकर एक होता आणि मॉर्गन एक होता. आम्ही कांड्यावर झोपली होती. आमची व्याई बाळासाहेब गोपाळ दंड होते मेजर, यांच्या नावावरती आमचा टोकन होता तिथं, तिथं आम्ही 20 फुटावून बारी केली होती.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
मी गणपत भवन बत्ते यांचे मेहुणे आहेत आम्ही सगळे. आम्ही पहिल्यापासून एकत्र आहोत काय. आणि बबन गणपत पाचुंदकर हे जुने गाडा मालक, 1955 पासून यांच्या नावावर गाडा पळतोय.
कशी होती जुनी बैलगाडा शर्यत, कशी होती?
जुनी बैलगाडा शर्यत म्हणजे फक्त असं कांद आहे ना एवढ्याच अंतरावर असायचं, 5 फुटावर दूरपेक्षा. काय असं जाड नाड्याचा हे असायचा, मोठाले गाड्या असायची, वाहतुकीजोगे गाड्या असायची भरपूर. आणि आम्ही पायी पायी जायचो इथून पाबळ, पारगाव, कनेरसर, वापगाव, तळेगाव, सगळे तालुका बरोबर आंबेगाव तालुका सुद्धा पाययात्रा करायचो. आणि
कसं असायचं बक्षीस वगैरे कसं असायचं त्यावेळेस?
हा बक्षीस बक्षीस त्यावेळेस आपलं साधारण असायचं.
बक्षीस
काय नाही तर 3 वर्षाला टीव्ही ठेवला होता स्टार्टिंग पारगावमध्ये. पारगावमध्ये 3 वर्ष आम्ही 1982 ते 85 फळीफोड केली. 3 वर्ष एकाच घाटावर 3 वर्ष फळीफोड. पहिल्या वर्षी 2 वाजता फळीफोड झाली, दुसऱ्या वर्षी 4 वाजता, आणि तिसऱ्या वर्षी त्यांनी काय सांगितलं गावानी की तुम्हीच्या मनाला लागत तवा गाडा तुम्ही सोडा. आम्ही 5 वाजता गाडा सोडला. काय 5 वाजता पूर्ण शेकरांनी गाडा आता आला. आणि त्यावेळेस आम्हाला इथं टीव्ही आता, आणि फळी फोडला फक्त सायकल भेटायची.
त्यावेळेस टोकन पद्धत होती का?
टोकन पद्धत नंतर निघली, लाईन पद्धत होती. लाईनला गाडी लावायची आणि आपले एक जण लाईनला घेऊन गाडा थांबायचा.
कसं असायचं नियोजन तेव्हाचं?
नियोजन घरी येऊन भाकरी बांधून न्यायच्या, वाटणी कुठेतरी खायच्या, कुठेतरी पाहुणरावळा असला तिथे आपलं जेवायचं, मुक्काम करायचा. मग नंतर करायचं, आधी पारगाव करायचं, नंतर दुसऱ्या वापगाव असायचं, वापगाव करायचं. इथून जातेगावला जायचो, जातेगाववरून मुक्काम शिक्रापूर, शिक्रापूरावरून मुळवा, तळेगाव, तळेगाववर नंतर एक दिवस मुक्काम परत कासारी, अशी यात्रा आमची चालू असायची.
टोकन फी किती असायची तेव्हा?
टोकन बी नव्हती त्यावेळेस, लाईन पद्धत होती, टोकन बी नव्हती, टोकन नंतर निघले.
आता फोटो मध्ये बैल पाळतात तर कोणता घाट आहे?
तो वापगावचा घाट आहे.
वापगावचा आहे का?
हो.
कोणती बैल होती त्यावेळेस?
तो कोणती किसन आणि काय बापू दुसरं बंदूक,
आणि ते आगास आणि त्याचं काय सैतान सैतान.
4 बैल स्वतःचे असायचे. 150 एकर जमीन गावात चार गाड्या होत्या आमच्या. तुका बबन गणपत पाचुंदकर, तुकाराम सावराम कुटे, गणपत विष्णू खेडकर, बबन सदू खेडकर, ज्ञानेश्वर धोंडीबा पवार, यदुभाऊ कुटे, असे इथं गाडे होते. केंदूरला 5-6 गाडे होते. रामचंद्र गणपती पराड, तर मारुती गणपत ताठे, चिमाजी रामचंद्र चिमाजी डुकरे पाटील, असे मग केंदूरला होते. बाळूगिनू साकुरे, मग ते जुन्या पिढीतले गाडे सगळे. सीताराम नातू वाळून वाकळवाडी, वाबळी खडकी पिंपळगाव, पोपट शेठ भोर, असे जुने गाडे त्या टायमाला. मारुती नाना ढामाले पेठ, आणि इथून जायचं मंचरच्या घाटात आमच्या बबन सदू खेडकरच्या हस्ते लांबून गाडा आला म्हणून नारळ फुटायचा आणि 3 वाजता घाट चालू व्हायचा. इतकी गाडी कमी होती मंचरच्या घाटात.
त्यावेळेस असे असताना तालुक्यातील प्रसिद्ध गाडे, त्यावेळेस मग कोणकोणते होते शिरूर तालुक्यात?
प्रसिद्ध गाडी होते ना. सुरत तालुक्यात बबन गणपत पाचुंदकर, बबन सदू खेडकर, गणपत विष्णू खेडकर, तुकाराम सावळराम कुटे, ज्ञानेश्वर धोंडीबा पवार हे तालुका आमच्या गावात रांजणगावातले. आणि बाळू साकोरे केंदूर, रामचंद्र गणपती पराड केंदूर, पुन्हा हे होतं बाळासाहेब तळुले कान्हूर.
खेड तालुक्यामधील काय आठवतं?
खेड तालुक्यामध्ये बाजीराव मोरे, पुन्हा आपला मच्छिंद्र शेठ बोराडे, सोपाना मारुती तांबे बहुळ, सीताराम नातू वाळून वाकलवाडी आणि वाबळे खडकी पिंपळगाव आणि शेलार होता बस्ती सावरगाव.
हवेली तालुका.
हवेली तालुक्यातला त्यावेळेस नव्हती गाडी एवढी. जुन्नर तालुक्यात आमच्या इथे गाड्याचा सावरगावचा 3 वर्ष बस्ती सावरगाव जुन्नरमधून. शांताराम भाऊ काटे होता हवेली सरवलीचा.
जुनी बैलगाडा पद्धत आणि आता नवीन चालू पिढी, काय वाटतं फरक?
हा, जुनी बैलगाडा पद्धत म्हणजे कशी होती की 8 दिवसांनी एक यात्रा, बैलांना इसावा मिळायचा, त्याच्यामुळे भरपूर बैल भरपूर पिकअप घ्यायची. आता ही पद्धत कशी वाटती, फायनल वगैरे आहे ना, बैलांना ज्याला त्रास होतो, बैल जास्त दिवस पळत नाहीत. जुनी कशी एकदा बैल पळत असली की 10-10 15-15 वर्ष बैल पळायची तीच गाड्याची असं होतं. आता 2 वर्ष बैल घाटानंतर नंतर बैल कमी पडतात.
किती दिवसाचा गॅप दिला पाहिजे तुमच्या अंदाजे?
कमीत कमी बैलाला 4 दिवसात तरी गॅप पाहिजे, म्हणजे पिकअप मिळते त्याला. आणि बैल गाडं बंद झाल्याच्या नंतर बैल हा अवताला हाकला पाहिजे. बैल अवताला हाकला ना ते जरा वांगा होतो, पुन्हा रक्त नवीन येत त्याला आणि त्याचं दम वाढतो, असं आहे त्याचं. आम्ही नांगराला बैल हाकायचो, नंतर पेरणी टायमाला पेरणी करायचो.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयसिंग बबन पाचुंदकर.
कसा होता जुन्या इतिहासाचा, कशी होती परंपरा तुमची?
पहिली परंपरा आमच्या अशी होती वडिलांची की 4 बैल आणि घोडी आणि गाडा हे पहिलं आम्ही दामटायचं. तर इथून आम्ही पायी पायी पार तुमचे पाबळ, खडकवाडी, तुमचे तळेगाव, हे तुमचे कान्हूर इथपर्यंत आम्ही आमचे वडील जायचे. आतापर्यंत आमच्या वडिलाच्या नावाच गाडा होता. चारी बैल घोडी समद सुतळी सुद्धा कोणाकडे मागायची नाही, असं आमच्या वडिलांनी गाडा दामाटला आणि आम्ही पण तेच केलं. पहिलं काय पैसा नव्हता, आम्ही आपल्या घरी भाकरी बांधून ते गाड्याला जायचं.
आता महिला मंडळी भरपूर आहे इथं, तर महिला मंडळीचं काय सहकार्य असतं याच्यात?
महिला मंडळी आहे ते समधी काय करायची, आमच्या वडिलांनी सांगितलं हे जाती गाजरं घेऊन या किंवा ते बैलांच्या खाली निर्मळ करा, बैलांचं शेणकूर करा. हे आमच्या वडिलाला 25 ते 30 माणूस आमच्या वडिलाला भेट होते आणि प्रत्येक जे ते आपल्या कामावर जात होते. 10-15 गाया होत्या, खंडीत एक 5-50 बकऱ्या होती, म्हशी होत्या 2-4. हे समजा बाया माणसं आहे, समजा त्यांचं काम करायचे. हा, चौघा भावांचं आमचं कुटुंब होतं वडिलांचं. नावं म्हणजे आमच्या वडिलाचं नाव बबन गणपत पाचुंदकर, राजाराम गणपत पाचुंदकर आणि पोपट गणपत पाचुंदकर आणि ज्ञानदेव गणपत पाचुंदकर हे चौघ भाऊ होते.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली आपल्या शंकर बैलाची. कालच झालेल्या यात्रेमध्ये ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला आहे. येणाऱ्या पुढील बैलगाडा शर्यतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण आमची मुलाखत खूप चांगली घेतली, तर तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.